कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का, कांद्याचे भाव वाढणार, कसे वाढणार, कधी वाढणार, कशामुळे वाढणार. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी नाफेड आणि एन सी सी एफ कांदा खरेदी विक्री संबंधित गैरव्यकार गैरप्रकार घडण्यात आलेला आहे. काय प्रकार घडले आणि कशा प्रकारचे ही महत्त्वाची अपडेट आहे संपूर्णपणे जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. नका चॅनलवरती नवीन असाल Majha shetkari ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून जेवढं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते स्क्रीन शकता. एन सी सी एफ कांदा खरेदी विक्री संबंधी गैरव्यवहार दडपण्याचा प्रयत्न. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या माध्यमातून एक हजार कोटीचा कांदा खरेदी करण्यास सांगण्यात आले आहे. एकीकडे गुणवत्तेचा कांदा खरेदी केला जात असताना निकृष्ट कांदा विक्री केंद्रावर ग्राहकांच्या माथी मारला जात असल्याने दिल्लीत समोर आले आहे. मात्र असे असताना एन सी एफचे अध्यक्ष यांचे सातत्याने दुर्लक्ष तर अधिकाऱ्यांकडूनही माहिती देण्यास टाळाटाळ, यामुळे गैरप्रकार गैरव्यवहार दडपण्याचा प्रयत्न होत आहे का, असा प्रश्न उपस्थित आहे होत आहे. केंद्र सरकारने रब्बी उन्हाळा कांदा खरेदी करताना गुणवत्ता प्रतवारी असे निकष लावले तर कांद्याला दर्जा टिकवण्यासाठी कांद्याच्या शास्त्रोक्त साठवणुकीसाठी उपाययोजना करण्यात या आल्याने वारंवार सांगण्यात आल्या आहे. मात्र असे असताना अनेक गैरप्रकार समोर आल्यानंतर नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई अहिर यांनी स्वतः धाडी टाकून गैरव्यवहार पोलखोल केली. याउलट एन सी एफचे अध्यक्ष विशाल सिंग यांनी वारंवार दुर्लक्ष केल्याने संशयाचे ढग अजूनही गडद झाले आहे. तर शेतकऱ्यांनो अशा प्रकारची स्थिती आहे आणि त्यामुळे आता थोडीफार सुधारणा कांद्याच्या भावात होताना दिसत आहे. गैरप्रकार हे सरकारतले जे काही मधले लोक आहेत ते करताना दिसत आहे आणि शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावा शेतकऱ्यांची काय अपेक्षा राहत असतेच. ही काही परिस्थिती जी काही महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक करा. तुमचं या संदर्भात मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट तोपर्यंत म्हणजे महाराष्ट्र सबस्क्राईब करा.